Geo Marathi, ते धडक ते धडक.
खानापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध निवेदक देवीदास जाधव सर यांचे वडील कैलासवासी नानासो तातोबा जाधव यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल Geo Marathi मित्रपरिवार, विटा. रक्षा विसर्जन विधी उद्या रविवार 1 सप्टेंबर रोजी सकाळी विटा येथे संपन्न होणार आहे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
मतदारसंघातील छोट्या मोठ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर बाबर गट चांगलाच ॲक्टीव्ह झालाय. ॲडव्होकेट डॉक्टर शीतलताई बाबर यांच्या उपस्थित नागनाथ नगर येथे महिलांचा भव्य मेळावा पार पडलाय. सरपंच सतीश निकम आणि हनुमंत तात्या निकम यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा संपन्न झालाय. संजय गांधी निराधार योजना आणि रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर बाबर गटाकडून हा मेळावा घेण्यात आलाय. यावेळी सुहास भैया बाबर यांच्याकडून आशा सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना रक्षाबंधनची भेट देण्यात आली आहे. यावेळी शीतलताई बाबर यांनी बचत गटाच्या विविध प्रश्नावरती देखील महिलांसोबत चर्चा केली आहे.
मतदारसंघातील छोट्या मोठ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर बाबर गट चांगलाच ॲक्टीव्ह झाला असून ॲडव्होकेट डॉक्टर शीतलताई बाबर यांच्या उपस्थित नागनाथ नगर येथे महिलांचा भव्य मेळावा पार पडला. सरपंच सतीश निकम आणि हनुमंत तात्या निकम यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य मेळावा संपन्न झाला. यावेळी संजय गांधी निराधार योजना आणि रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर बाबर गटाकडून जोरदार नियोजन करण्यात आले. त्यानुसार सुहास भैया बाबर यांच्याकडून आशा सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना रक्षाबंधनची भेट देखील देण्यात आली. तर शीतलताई बाबर यांनी बचत गटाच्या विविध प्रश्नावरती महिलांसोबत चर्चा करून महिलांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर आजपर्यंतच्या इतिहासात नागनाथ नगर येथे हा सर्वात मोठा मेळावा पार पडला असून या मेळाव्यासाठी आलेल्या सर्व माता भगिनी आणि वडीलधारी मंडळींचे सरपंच सतीश निकम यांनी आभार मानलेत.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.